गुणकारी कारल्याची भाजी. सगळ्यांनाच ही भाजी आवडते असं नाही, कारण ही कडू असते. पण ह्याचा कडूपणा कमी करण्यासाठी मी दीड तास आधी ही भाजी चिरून याला मीठ लावून ठेवलंय. आपण ही भाजी पिळून घ्यायची म्हणजे ह्याचा कडवटपणा कमी होईल. पांढरे तीळ, ओलं खोबरं, दाण्याचं कूट, कोथिंबीर, साखर, लिंबू, मीठ, फोडणीचं साहित्य, मोहरी, हिंग, हळद. पांढरे तीळ चव चांगली लागते आणि कडसरपणा कमी होतो. आता कारली पहिली वाफ. आता थोडं मीठ घालणार आहे, म्हणजे थोडंसं पाणी सुटेल आणि त्यामुळे कारली पटकन शिजतील. दुसरी वाफ. कारली शिजली आहेत का बघूया. अजून थोडी शिजायला पाहिजे. साखर घालणार आहोत. तिसरी वाफ. भाजी शिजली आहे. लाल तिखट, सब्जी मसाला, दाण्याचं कूट कडूपणा कमी होण्यासाठी, ओलं खोबरं, लिंबू पिळायचंय म्हणजे आंबट, गोड आणि कडू अशी चव लागते. स्वादासाठी कोथिंबीर. गुणकारी कारल्याची भाजी तयार. नक्की करून पहा. एन्जॉय.